थंयच राहिलो. अरे कोरोनाच्या संकटात बुवा लाख रुपये, लाखोनी रुपये बँकेत राहिले, शेवटचं दर्शन पण नाही हो. मग कसले पैसे राहिले? हे पैसा बिसा काय नाही बुवा. मान सन्मान आज या वाडीने, मान सन्मान या आयरे कुटुंबियाने आम्हाला जो मान सन्मान दिला तो पैशामध्ये मो-, मोजता येत नाही, नाही मोजता येत पैशामध्ये. तुमचं प्रेम अनिकेत हे पैशामध्ये नाही मोजता येत. म्हणून पैशाच्या हव्यास बुवा मिळालं त्याच्यात आनंद. मिळाले पन्नास करोड ती आशाच धरू नको. मिळाले त्याच्यात पन्नास काय, त्याच्या मनात दिलं ना, त्या भगवंताच्या मनात, साईनाथांच्या मनात हजारो करोड रुपये मिळतील तुम्हाला, हजारो त्यांच्या मनात दिला तर. लाखाचे खात हो, करोडपतीचा रोडपती आणि रोडपतीचा करोडपती करण्याची ताकद त्या भगवंतामध्ये आहे. म्हणून बुवा गर्व करू नका. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. संजय भाऊ आमचे सरपंच आहेत, त्यांच्यासाठी एक बघा गाणं तयार केलं, आवडलं तर टाळ्या वाजवा म्हणून. जोरात घणका जोरात, फुटला तो फुटला. न गाडी न बंगला न पैसा पाहिजे. आमच्या संजय भाऊंचे पाय जमिनीवर आहेत. एवढं असून सुद्धा बुवा ते जेवण वाढायला तिथे आलेले, जेवण वाढायला तिथे आलेले सरपंच महोदय. म्हणजे किती लीनता स्वभावामध्ये आहे, लीनता आहे. न गाडी न बंगला पन्नास करोड न पैसा पाहिजे. हा, आमच्या संजय भाऊ सारखा, संजय भाऊ सारखा सरपंच पाहिजे. संजय भाऊ सारखा सरपंच पाहिजे. संजय भाऊ सारखा सरपंच पाहिजे. न गाडी न बंगला न पैसा पाहिजे.
न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे.
संजय भाऊ सारखा सरपंच पाहिजे.
संजय भाऊ सारखा सरपंच पाहिजे, संजय भाऊ सारखा सरपंच पाहिजे.
नाही आवड नाही हाव नाही लोभ, बघा नाही आशा नाही हाव नाही कसली हाव,
नाही कसली हाव, नाही कसली हाव,
नाही आशा नाही लोभ नाही कसली हाव,
नाही कसली हाव, नाही कसली हाव.
समाजाची सेवा करणं हेच त्यांना ठाव,
हेच ज्ञान ठाव, हेच ज्ञान ठाव,
गावचा या विकास करणं हेच त्यांना ठाव.
हेच ज्ञान ठाव, हेच ज्ञान ठाव.
ना गाडी ना बंगला ना पैसा पाहिजे, ना गाडी ना बंगला ना पैसा पाहिजे. आमच्या संजय भाऊ सारखा सरपंच पाहिजे.
संजय भाऊ सारखा सरपंच, संजय भाऊ सारखा सरपंच पाहिजे.
म्हणून आमच्या संजय भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा माऊली, जोरात. ए जरा जोरात म्हणा.
हॅलो बुवा, तुमच्यासाठी एक गाणं म्हणते, माझे मित्र आहेत ते, तुमच्यासाठी एक गाणं.
हॅलो.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. आता मी जी पेटी वाजवतो ना त्याला सुद्धा बुवानी नाव ठेवलं. ते म्हणतात किती पेटी वाजवतो, किती पेटी वाजवतो, किती काय काय ते घ्या शूटिंग करा. येते म्हणून वाजवतो, तुम्हाला येत नाही म्हणून तुम्ही वाजवत नाही. मला पेटी येते, रेकॉर्डिंग करा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर यार सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, म्हणून अरे मित्र असावा तर असा असावा आमच्या संजय भाऊंसारखा, मित्र असावा तर असा असावा आमच्या अनिकेत भाऊंसारखा, मित्र असा असा असावा तर आमच्या संजय आमच्या संदीप लोके बुवांसारखा निर्लज्ज म्हणणारा. अक्षय रावला या कायम माझ्या डोक्यात अक्षय राहिला. सरपंच संजय भाऊ आयरे या माऊलींकडनं या गाण्यासाठी दोनशे एक रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. परमेश्वरा साईनाथा त्यांना उदंड आयुष्य दे. सन्माननीय अजय आयरे, संजय आयरे यांच्याकडून सरपंच या गाण्यासाठी पुन्हा सॉरी दोनशे रुपये आलेले आहेत. डबल चिठ्ठी झाली ती. सन्माननीय संतोष परशुराम हांदे ना, हा, संतोष परशुराम हांदे या माऊली सरपंचांच्या गाण्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. माऊली, या जगात आईसारखं मोल, आईच्या दुधाची सर कुठल्याही पदार्थाला नाही होत. म्हणून बुवांनी सांगितल्या काही गोष्टी चांगल्या युट्यूबला गेल्या पाहिजेत. आई वडिलांची सेवा करा. शाळेमध्ये शिकता आलं नाही तरी चालेल, एक वेळ शाळेत जाता आलं नाही तरी चालेल, आई वडिलांना मदत करता आली नाही तरी चालेल, पण ईश्वरापेक्षाही महान आपला जन्मदात्या आई वडिलांना.